मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये जर आपल्याला पहिली फवारणी घ्यायची असेल तर त्यामध्ये आपल्याला पहिला सर्वप्रथम जे आहे ते चक्रीभुंगा आणि खोडकिड्याचं नियंत्रण करणे गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही थायमिथॉक्झान 30% FS फॉर्म्युलेशनमध्ये 30 मिली प्रतिपंपाचा डोस घ्यायचा आहे आणि चांगल्या पद्धतीने सोयाबीन पिकामध्ये याची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला थायमिथॉक्झान 30% नाही मिळालं तर तुम्ही थायमिथॉक्झान प्लस लॅमडा घटक असणारं कुठल्याही चांगल्या कंपनीचं, ज्यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीचं अलिका घेऊ शकता आणि याची फवारणी जी आहे ते खोडकिडा आणि चक्रीभुंगाच्या नियंत्रणासाठी करायची आहे. त्याचबरोबर आपण इथे बुरशीनाशकाची गरज असेल, पाऊस जास्त प्रमाणात असेल तर बुरशीनाशक घ्या अथवा नाही घेतलं तरी चालते. तर बुरशीनाशकामध्ये तुम्ही कार्बनडेन्झिम प्लस मॅन्कोझेब घटक असणारं चांगल्या कंपनीचं एक बुरशीनाशक घ्या. त्याचं जे प्रमाण आहे ते 30 ग्रॅम प्रतिपंप असं घ्यायला पाहिजे. सोबतच सोयाबीन या पिकाची चांगली वाढ झाली पाहिजे, चांगला फुटवा याने काढला पाहिजे. त्यासाठी आपण एक 19-19-19 या विद्राव्य खताचा वापर करणे गरजेचे आहे. त्याचं जे प्रमाण आहे ते 100 ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला या ठिकाणी एक चांगली वाढीसाठी आणि फुटवा काढण्यासाठी एक चांगली टॉनिकचा देखील वापर करणे गरजेचे.